Thank you. मला सांगा की आता आमदार अर्जुन खोतकर यांच्या घरासमोर जे आहे धनगर समाजाच्या वतीनं ढोलबाजा आंदोलन करण्यात आलं आत्ताच आमच्या जालना तालुक्यातील सर्व धनगर समाजाचे समाज बांधव आमचे नेते आमदार सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या निवासस्थानासमोर आले आणि खोतकर साहेब आत्ताच त्यांना भेटून मुंबईला रवाना झाले त्यांचं जे ढोलबाजा आंदोलन इथं त्यांनी केलं आणि त्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं म्हणजे जिल्हा प्रमुख भोसक भोगे हो या नात्यानं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि धनगर समाजाचा जो एस टी आरक्षणाचा अंमलबजावणीचा जो प्रश्न आता प्रलंबित आहे त्या संदर्भात शासनाचं शिष्टमंडळी दोन दिवसापूर्वी दीपक बोराडे यांना भेटून गेलं आणि एक सकारात्मक यामध्ये त्यांना विश्वास निर्माण झाला की महायुक्त सरकार हे धनगर समाजाला आरक्षण देऊ शकतं या हिशोबानं आज शिष्टमंडळी रवाना झालेलं आहे आणि लवकरच यामधून तोडगा निघणार आहे ढोल केले हो। आज आम्ही सर्व आमच्या आम, कमिटीचं आणि दीपक बोराडे साहेबाचं आमचे उपोषणकर्ते जे दीपक भाऊ बोराडे आम्ही आमचं सर्वांचं असं ठरलं होतं की आज सर्व आमद स्थानिक आमदाराच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन धनगर समाज एस टी आरक्षणची अंमलबजावणी करायसाठी सर्व स्थानिक आमदाराच्या घरासमोर आम्हाला ढोल बजाव आंदोलन करायचं होतं त्या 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 हिने आम्ही सर्व स्थानिक आमदाराचे आमचे अर्जुन भाऊ आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्या घरासमोर आम्ही सर्व धनगर समाजबाजव बांधव येऊन एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी हे आमचा संदेश मुंबईपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही ढोल बजाव आंदोलन करण्याकरता इथं आलो आणि आम्ही इथं बजाव आंदोलन केलेलं आहे समाज बांधवाला सर्व घेऊन अर्जुन खोतकरांनी तर मत एस करण्याचा प्रयत्न केला हो हो त्यांनी तर प्रयत्न केला आणि अर्जुन भाऊ खोतकर तर रोज तिथं येऊन भेट देत आहे पण आमचं हो, एक ठरलंच होतं की स्थानिक आमदाराच्या घरा सर्व स्थानिक आमदारांच्या महाराष्ट्रात सर्व स्थानिक आमदारांच्या व खासदारांच्या घरासमोर ढोलबाजाव आंदोलन आज करायचं होतं आज शिष्टमंडळ तुमचं गेले मुंबईला हो शिष्टमंडळ आज मुंबईला गेलेलं आहे आम्हाला जे मुख्यमंत्र्याचं जे सूचना पत्र आलं वरून त्या पत्राच्या हिशोबाने तज्ज्ञ मंडळीनं एक अहवाल तयार करून ती तज्ज्ञ मंडळी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेली नाव काय शिवप्रकाश चित्तळकर